नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार झटपट घरच्या साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये मेथी बटाट्याची भाजी. रेसिपीला सुरुवात करू. एक जुडी मेथी घेतलेली, ते नीट करून घ्यायची आणि अशा कवळ्या कवळ्या काड्या घ्यायच्या, अशा निब्बर असल्या काड्या काढून टाकायच्या. दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं. पहिलं धुवून घ्यायचं दोन ते तीन पाण्यात, कारण भरपूर त्यात माती असती. आणि मग सुकायला ठेवायची. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलेले, त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकायचे आणि पा पाच ते सहा लसणाच्या कळ्या घेतल्या, बारीक कापून टाकायच्या. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक कापून. हे कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. हे कच्चेपणा गेला की एक पिंच हिंग टाकायचं. मेथीच्या भाजीमध्ये एक पिंच हिंग टाकलं म्हणजे खूप छान लागते. एक कांदा घेतलेला बारीक कापून ते टाकून घ्यायचा आणि कांदा कलर चेंज झाला की त्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतं आहे. आणि टोमॅटो असं मिक्स करून घेतलं की त्यामध्ये दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ते असं तोडून टाकायच्या आणि त्यावर झाकण ठेवायचं दोन ते तीन मिनटासाठी. मग टोमॅटो लवकर मऊ होतं आहे. टोमॅटो मऊ झालेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता पावडर मसाल्याला टाकणार आहे. तर गॅस लो टू मिडियम ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही आहे. एक चमचा धन्या पावडर टाकायची, एक छोटा चमचा हळद, एक चमचा कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथी मेथीच्या भाजीमध्ये खूप छान लागते. अशी हातावर चोळून टाकायची, निब्बर काड्या बाजूला काढायच्या. अर्धा चमचा तिखट टाकलेलं आहे, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकतात. एक मिनटासाठी मसाला टाकलं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये भाजी टाकायची, बारीक कापून घ्यायची भाजी. आणि पाणी नाही ठेवायचं मेथीच्या भाजीमध्ये. मेथीच्या भाजीमध्ये पाणी जर ठेवलं तर कडवटपणा येते भाजीला, तेव्हा पाणी अजिबात ठेवायचं नाही. पहिले धुवून घ्यायची, सुकवायची आणि मग बारीक कापून घ्यायची. कापून धुवायची नाही आहे. आणि असं मिक्स करून घ्यायचं. तीन ते चार मिनटापर्यंत असं परतून घ्यायचं तेलावरती. तीन ते चार मिनटानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून त्यामध्ये उकळलेले बटाटे टाकायचे. हे तीन बटाटे घेतले उकडून, असे मोठे मोठे तुकडे करायचे, बारीक करायचे नाही. तर बटाटे आणि मेथीची भाजी मिक्स करून घ्यायची. मेथीची भाजी चार ते पाच मिनटासाठी तेलावर परतली म्हणजे कडवटपणा मेथीमध्ये येत नाही आहे. झाकण ठेवायचं पाच ते सहा मिनटासाठी आणि एकदा मध्ये झाकण उघडून हलवून घ्यायचं. मेथीची भाजी तयार झालेली. बारीक आपल्याला कोथिंबीर टाकायची. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.